जय गणेश, जय हरी. श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज म्हणजेच माऊली त्यांच्या सेवेमध्ये असणारे जे दोन अश्व आहेत, एक जरीपटक्याचा, दुसरा माऊलींचा, ज्याच्यावरती माऊली ची गादी आणि त्याच्यावरती त्यांचा अधिष्ठान असतो. तर हे दोन्ही अश्व सेवेच्यासाठी पुढच्या पंढरीच्या वाटेच्यासाठी आणि विठुरायाच्या भेटीच्यासाठी निघालेत. आणि त्याचप्रमाणे श्री गणेश म्हणजे आपले गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन, दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन ते पुढचा प्रवासाच्यासाठी त्यांचा आशीर्वाद घेत निघत चालले. हा एक आगळा वेगळा योग आहे आणि दरवर्षी आपल्याला हा लाभतो, त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. सगळ्यांच्यावरती त्यांचं ब्लेसिंग्ज आहेतच. आणि हा जो पुढचा खडतर प्रवास आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक ऊर्जा मिळते, त्यांनाही एक प्रतिसाद मिळतो पुढचं वाट चालायला साठी. तर मग हा जो प्रवास आहे हा 350 किलोमीटरचा कर्नाटक म्हणजे जिल्हा बेळगाव, शितोळे अंकली ह्या गावातनं येतात आणि ते पायी प्रवास असतो. प्रत्येक दिवशी 30 किलोमीटरचा हा टप्पा गाठून ते पुण्यनगरी म्हणजे पुण्यात येतात, बाप्पांचं दर्शन घेतात आणि दुसऱ्या दिवशी आळंदीमध्ये त्यांचं आगमन होतं आणि त्याच्यानंतर मग माऊलींच्या सकट पालखीच्या सकट त्यांचं प्रस्थान करतात पंढरपूरच्या म्हणजे देवाच्या भेटीच्यासाठी.